नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात LOK SETU MARATHI NEWS चॅनल. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे. चेतन सर चेतन चौधरी पोलीस कर्मचारी याच्यावर कारवाई झालीच पाहिजे. आरोपी
सोमवार बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी नवापूर शहर बंद ठेवण्याची परवानगी द्यावी. नंदुरबार येथील जयेश राजू भील यांच्या निर्घृण हत्येच्या निषेधार्थ सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नवापूर शहर बंद ठेवण्याचे ठरले आहे. या संदर्भात नवापूर समस्त आदिवासी समाज, शबरीमाता संघटना महाराष्ट्र राज्य तसेच इतर आदिवासी संघटनांतर्फे नवापूर पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांना निवेदन देण्यात आले. मंगळवार दिनांक सोळा सप्टेंबर रोजी रात्री आठ वाजता नंदुरबार शहरातील सिंधी कॉलनी परिसरात जयेश राजू भील या तरुणावर प्राणघातक हल्ला झाला होता. गंभीर जखमी अवस्थेत त्यांना गुजरात राज्यातील सुरत येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र बुधवार दिनांक सतरा सप्टेंबर रोजी उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करत आदिवासी संघटनांनी आरोपींना कठोर शिक्षा देऊन फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी केली. तसेच या प्रकरणात कर्तव्यात कसूर केल्याचा आरोप असलेल्या पोलीस कर्मचारी चेतन चौधरी यांना सेवेतून निलंबित करण्याची मागणीही निवेदनात करण्यात आली. नवापूरच्या वतीने सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नवापूर शहर बंद ठेवायचे असल्याचे स्पष्ट करण्यात आले असून प्रशासनाला विनंती करण्यात आली आहे की सोमवार बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी शहर बंद ठेवण्याची परवानगी द्यावी. भविष्यात अशा घटना घडू नयेत म्हणून संघटनांच्या वतीने प्रशासनाला सातत्याने निवेदने दिली जाणार असल्याचेही सांगितले आहे. निवेदनावर सह्या. या निर्णयाला नवापूर समस्त आदिवासी समाज, शबरीमाता संघटना महाराष्ट्र राज्य यांच्यासह विविध आदिवासी संघटनांचा पाठिंबा मिळाला. निवेदनावर कोलदा गावाचे सरपंच तेजस वसावे, तालुका अध्यक्ष दीपक पाडवी, उपाध्यक्ष उमेश वसावे, सूरज गावित, अंकित मावची, संदीप गावित, किरण वळवी, अतुल गावित, प्रसंजित वसावे, रोहित गावित, निलेश गावित, धमेश मावची, अमित मावची, मनोहर गावित, लाजरस गावित यासह अनेक आदिवासी बांधवांच्या सह्या आहेत.
तारखेला आमचा आदिवासी बांधव जयेश वळवी याच्यावर प्राणघातक हल्ला झाला. दिनांक सतरा तारखेला अ, सुरत येथे उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला आणि त्याच्या निषेधार्थ येणाऱ्या बावीस तारखेला सोमवारी संपूर्ण नवापूर तालुका, नवापूर शहर बंदची हाक ही आदिवासी समाजामार्फत देण्यात येत आहे. या बंदच्या हाकमध्ये आमच्या विविध संघटना ज्यांनी आज नवापूर पोलीस स्टेशन येथे माननीय पोलीस निरीक्षक पाटील साहेब यांना देखील निवेदन दिलं आहे. माझी कळकळीची विनंती आहे नवापूर शहरातील सर्व व्यापारी बंधूंना का आपण देखील या निष्पाप जो बळी गेलेला आहे त्याच्या अ, मृत्यूत आणि त्याच्या अ, जे अ, ज्यां- ज्यांनी त्याच्या प्राण घेतलेला आहे, ज्यांनी त्याची हत्या केलेली आहे, त्यांच्यावर कठोर कारवाई होण्यासाठी आपण देखील आमच्या या बंदमध्ये सहभागी व्हावे एवढीच मी आपल्याला आदिवासी समाजाच्या वतीने विनंती करतो. धन्यवाद. जय आदिवासी.
परवा सतरा तारखेला जे जयेश वळवी आमचे जे नेते होते, आदिवासी नेते, त्यांना एक पूर्वनियोजन करून त्यांची हत्या करण्यात आली. त्या ह हत्येच्या निषेधार्थ आम्ही शबरीमाता संघटना, इतर संघटना यांनी सोमवारी कडकडीत बंदचा आवाहन की करण्यात आला आहे. सर्व मी आदिवासी समाजाला विनंती करतो की त्यांनी आम्हाला या बंदमध्ये पाठिंबा द्यावा.
LOK SETU MARATHI NEWSसाठी प्रवीण चव्हाण, नंदुरबार.
साठी एवढंच. ताज्या घडामोडी, स्थानिक बातम्या आणि महत्त्वाच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या LOK SETU MARATHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.